थोडं थांबा. आज मी तुम्हाला एका अशा चुकाबद्दल सांगणार आहे जी कदाचित तुम्ही रोज करत असाल. ही चूक इतकी मोठी आहे की तुम्ही कितीही महागडं तेल वापरलं, कितीही मसाज केला, तरीही केस गळणं थांबत नाही. कारण अडचण तेलात नाहीये, अडचण आहे तेल लावण्याच्या चुकीच्या वेळेत. आणि हे मी अंदाजाने सांगत नाहीये, हे हजारो वर्ष जुनं आयुर्वेदाचं ज्ञान आहे. आज हे नीट समजून घेतलं तर तुमचं संपूर्ण हेअर केअर रुटीन बदलून जाईल. मला रोज अनेक बायका मेसेज करतात, ताई आम्ही नारळाचं तेल, बदाम तेल, एरंडेल, भृंगराज, आवळा सगळं वापरतो, तरीही केस वाढत नाहीत, गळणं थांबत नाही. मग मी त्यांना एकच प्रश्न विचारते, तेल कधी लावता? आणि बहुतेक वेळा उत्तर असतं, रात्री झोपण्याआधी किंवा सकाळी आंघोळीच्या आधी. इथेच खरी चूक होते. योग्य तेल निवडलं पण चुकीच्या वेळेला वापरलं. हे असं आहे जसं उत्तम अन्न चुकीच्या वेळेला खाल्लं तर ते पचत नाही. तेलाबाबतही तेच होतं. आता प्रश्न असा पडतो, तेल लावण्याची वेळ इतकी महत्त्वाची का आहे? हे समजून घ्यायचं असेल तर आयुर्वेदातील एक सुंदर संकल्पना समजून घ्यावी लागते. आयुर्वेदानुसार आपल्या शरीरात तीन दोष कार्यरत असतात, वात, पित्त आणि कफ. दिवसाच्या वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळे दोष जास्त सक्रिय असतात. हे फक्त थिअरी नाहीये, हे आपल्या पूर्वजांनी हजारो वर्ष निरीक्षण करून समजून घेतलेलं ज्ञान आहे. सकाळच्या वेळेत शरीर जड, थोडा आळशी वाटतं ना? कारण तो कफाचा काळ असतो. कफ म्हणजे जडपणा, ओलावा, मंदपणा. आता अशा वेळी जर तुम्ही तेल लावलं तर शरीरात कफ अजून वाढतो. तेल नीट मुरत नाही, टाळूवर साचून राहतं, पोर्स ब्लॉक होऊ शकतात. आणि जर तेल लावून लगेच आंघोळ केली तर टाळूला ते शोषून घेण्याची संधीच मिळत नाही. सगळा प्रयत्न वाया जातो. आता रात्री तेल लावण्याबद्दल बोलूया. खूप जणी रात्री झोपण्याआधी तेल लावून पूर्ण रात्र ठेवतात. आपल्याला वाटतं जितका जास्त वेळ तितका जास्त फायदा, पण वास्तव वेगळं आहे. रात्रीचा वेळ हा शरीराच्या आतल्या दुरुस्तीचा काळ असतो. यावेळी स्कॅल्पलाही मोकळं श्वास घ्यायची गरज असते. जर पूर्ण रात्र तेल लावलेलं असेल तर टाळूची नैसर्गिक प्रक्रिया बिघडते, उशीशी घर्षण होतं, केस जास्त नाजूक होतात आणि तुटण्याची शक्यता वाढते. त्यातच धूळ, उशीचे कापड सगळं तेलाला चिकटतं आणि पोर्स अजून जास्त बंद होतात. विशेषतः नारळाचं तेल किंवा जड तेल थंड वातावरणात घट्ट होतं. मग सकाळी ते नीट निघत नाही, जास्त शॅम्पू वापरावा लागतो आणि केसांचा नैसर्गिक ओलावा निघून जातो. मग प्रश्न येतो, आपल्या आजी नानी रात्री तेल लावायच्या तरीही त्यांचे केस सुंदर कसे होते? याचं उत्तर म्हणजे लाईफस्टाईल. त्या लवकर झोपायच्या, लवकर उठायच्या, तेल लावून लगेच सकाळी केस धुवायच्या. त्यांचा आहार, शारीरिक हालचाल सगळंच वेगळं होतं आणि रासायनिक शॅम्पू नव्हते, म्हणून सगळं सिस्टम वेगळं होतं.
मग आजच्या काळात योग्य वेळ कोणती? आयुर्वेदानुसार दुपारनंतर ते संध्याकाळी तेल लावणं सर्वात योग्य मानलं जातं, विशेषतः संध्याकाळच्या वेळेत. या काळात रक्ताभिसरण चांगलं असतं, टाळूला पोषण नीट मिळतं आणि तेल खोलवर मुरतं. आणि सर्वात महत्त्वाचं, तेल लावल्यानंतर लगेच केस धुवू नका. थोडा वेळ द्या, तेव्हाच त्याचा खरा फायदा दिसून येईल. तेल किमान एक ते दोन तास केसांवर राहू द्या. उदाहरणार्थ, जर तुम्ही संध्याकाळी तेल लावलं तर ते लगेच धुवू नका. या वेळेत टाळूवर हळूवार मसाज करा. मसाज करताना बोटांच्या टोकांनी गोलाकार आणि सौम्य हालचाली करा. खूप जोर लावू नका. स्लो आणि रिलॅक्स पद्धतीने केलेला मसाज रक्ताभिसरण वाढवतो आणि तेल अधिक खोलवर मुरायला मदत करतो. दोन तासानंतर केस नीट धुवू शकता. आता काही जणी म्हणतील, आम्ही ऑफिसला जातो, दिवसा तेल लावणं शक्य नाही. त्यासाठी सोपा उपाय आहे. जर तुम्ही काम करणारे असाल तर आठवड्याच्या शेवटी ही रुटीन फॉलो करा. शनिवार किंवा रविवार उत्तम आहे. जर तुम्ही घरून काम करत असाल तर संध्याकाळची वेळ योग्य ठरते. आणि जर हेही शक्य नसेल तर कमीत कमी पूर्ण रात्र तेल लावून ठेवणं बंद करा. जर रात्रीच तेल लावायचं असेल तर झोपण्याच्या किमान दोन तीन तास आधी लावा आणि झोपण्यापूर्वी केस धुवा. हे ओव्हरनाईट ऑइलिंगपेक्षा नक्कीच चांगलं आहे. आयुर्वेदात अजून एक रंजक गोष्ट सांगितली आहे. आठवड्याचे वेगवेगळे दिवस वेगवेगळी ऊर्जा घेऊन येतात. काही दिवस केसांच्या आरोग्यासाठी अधिक अनुकूल मानले जातात, विशेषतः बुधवार आणि शुक्रवार. हे दिवस सौंदर्य, वाढ आणि संतुलनाशी संबंधित मानले जातात. याचा अर्थ असा नाहीये की इतर दिवशी अजिबात तेल लावू नका, पण जर तुम्ही आठवड्यातून दोनच वेळा तेल लावत असाल तर हे दिवस निवडल्यास थोडा जास्त फायदा होतो. आता येऊया तेलाच्या प्रमाणाकडे. खूप जणी केसांवर खूप जास्त तेल ओततात. तेल ओघळतं, चेहऱ्यावर येतं, कपड्यांवर लागतं, हे योग्य नाही. तुम्हाला फक्त एवढंच तेल लागेल जे टाळू व्यवस्थित झाकेल. लक्षात ठेवा, केसांची वाढ टाळूपासून होते, केसांच्या लांबीपासून नाही. केसांची लांबी ही मुळात मृत पेशी असतात, त्यांना तेल लावल्याने फक्त चमक येते, पण ग्रोथसाठी टाळू महत्वाचा आहे. मध्यम लांबीच्या केसांसाठी दोन ते तीन चमचे तेल पुरेसं असतं. खूप लांब केस असतील तर तीन चार चमचेही चालतात. तेल थोडंसं कोमट केल्यास चांगलं, पण फार गरम अजिबात करू नका. तेल हाताला आरामदायक वाटेल एवढंच गरम असावं. कोमट तेलामुळे टाळू ते थोडं लवकर शोषून घेतं, पण जास्त उष्णतेमुळे तेलातील नैसर्गिक गुणधर्म नष्ट होऊ शकतात, विशेषतः हर्बल तेल वापरत असाल तर. आणखी एक सामान्य चूक म्हणजे तेल लावल्यानंतर लगेच केस विंचरणे. तेल लावलेले केस अधिक नाजूक असतात, अशा वेळी ते सहज तुटू शकतात. म्हणून तेल लावल्यानंतर फक्त बोटांनी मसाज करा आणि केस मोकळे ठेवा किंवा हलकी सैल वेणी घाला. टाईट पोनीटेल किंवा बन अजिबात करू नका, त्यामुळे केसांवर ताण येतो. केस धुताना थेट फार गरम पाणी वापरू नका. आधी कोमट पाण्याने केस ओले करा, नंतर शॅम्पू फक्त टाळूवर लावा. केसांच्या लांबीवर शॅम्पू लावण्याची गरज नाही, तो आपोआप पाण्यासोबत खाली येतो. खूप जास्त शॅम्पूही नको, नाण्या एवढा प्रमाण पुरेसं असतं.
टाळूवर हलक्या हाताने मसाज करा आणि नीट धुवा. शॅम्पू पूर्ण निघाला आहे याची खात्री करा, नाहीतर बिल्डअप होतो आणि डॅन्ड्रफची समस्या वाढू शकते. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, रिझल्ट्स कधी दिसतील? खरं सांगायचं तर केसांची वाढ ही हळूहळू होणारी प्रक्रिया आहे. महिन्याला केस साधारण अर्धा इंच वाढतात. कोणतंही तेल चमत्कार घडवत नाही, पण जर तुम्ही योग्य वेळेला, योग्य पद्धतीने आणि सातत्याने तेल लावत असाल, तर तुमच्या केसांची कमाल क्षमता गाठली जाऊ शकते. गळणं कमी होईल, केस मजबूत होतील, टेक्स्चर सुधारेल आणि नैसर्गिक चमक येईल. हे बदल साधारण दोन ते तीन महिन्यात जाणवायला लागतात, पण यासाठी कन्सिस्टन्सी फार महत्त्वाची आहे. आणि लक्षात ठेवा, फक्त तेल लावणं पुरेसं नाही. तुमचा आहार, प्रोटीन आणि आयर्न, ताणतणाव, झोप या सगळ्यांचा केसांवर परिणाम होतो. तेल हा फक्त एक भाग आहे. संपूर्ण जीवनशैली बॅलन्स्ड असणं गरजेचं आहे. एक सोपी रुटीन लक्षात ठेवा. आठवड्यातून दोन वेळा संध्याकाळी तुमचं आवडतं तेल थोडंसं कोमट करा. टाळूवर भाग पाडून लावा. दहा मिनिटं हळूवार मसाज करा. केसांच्या लांबीवरही थोडं तेल लावा. केस सैल ठेवा. एक ते दोन तासानंतर माइल्ड शॅम्पूने केस धुवा. जास्त उष्णता टाळा. शक्यतो केस नैसर्गिकरित्या वाळू द्या. इतकंच. जर दोन तास शक्य नसतील तर कमीत कमी एक तास तरी तेल ठेवा. त्यापेक्षा कमी वेळेत फारसा फायदा होत नाही. पाहिलत ना, बात किती साधी आहे, पण योग्य वेळेमुळे किती मोठा फरक पडतो. आता फक्त एक छोटासा बदल करा. टायमिंग बदला आणि परिणाम स्वतः अनुभवा. हे आहे हजारो वर्ष जुनं आयुर्वेदिक ज्ञान, आपल्या पूर्वजांनी अनुभवलेलं, तपासलेलं आणि आपल्यासाठी जपून ठेवलेलं. आपल्याला फक्त ते योग्य पद्धतीने वापरायचं आहे. ग्रीन. एक गोष्ट लक्षात ठेवा, जसं झाड उगवण्यासाठी फक्त बी चांगलं असून उपयोग नाही, मातीही सुपीक असावी लागते, तसंच केसांसाठी फक्त तेल चांगलं असून उपयोग नाही, स्कॅल्प हेल्दी असणं खूप महत्त्वाचं आहे. जर स्कॅल्प ड्राय असेल, पोर्स ब्लॉक असतील, ब्लड सर्क्युलेशन कमी असेल, तर कितीही महाग तेल वापरलं तरीही केस वाढणार नाहीत. म्हणूनच योग्य वेळ, योग्य मसाज आणि योग्य पद्धत हे सगळे एकत्र आले तरच खरा परिणाम दिसतो. चला, एक परफेक्ट सीन कल्पना करूया. संध्याकाळची वेळ आहे, दिवसाचं काम संपलेलं आहे, घरात थोडी शांतता आहे. तुम्ही तेल गरम करता, ते हातात घेता, डोळे मिटता आणि हळूहळू टाळूवर बोटं फिरवायला सुरुवात करता. कोणतीही घाई नाही, कोणताही ताण नाही. हा तो मोमेंट आहे जिथे शरीर आणि मन दोघंही रिलॅक्स होतात. अशा स्थितीत लावलेलं तेल फक्त केसांवर नाही, तर संपूर्ण शरीरावर काम करतं. तर आजपासून एक निर्णय घ्या. चमत्काराच्या शोधात तेल बदलायचं नाही, ब्रँड्सच्या मागे धावायचं नाही. फक्त टायमिंग बदला, पद्धत बदला आणि सातत्य ठेवा. कारण आयुर्वेद कधीही घाई करत नाही, पण तो कायमस्वरूपी परिणाम देतो. जर हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयुक्त ठरला असेल तर तो इतर महिलांपर्यंत नक्की पोहोचवा, कारण योग्य माहिती वेळेत मिळणं खूप गरजेचं आहे.